गाडी मी आहे कुरुंदवाडमध्ये, बघू शकता कुरुंदवाडमध्ये.
पहिला गेअर, पहिला गेअर, पहिला गेअर. मोठं कमी करा नाही बघा.
ए नो शे हा काय नाही शे टिपक्याला पडायचं बिनकामाचं नाही, ते वर्ष राहत ना ते. कोण काय म्हणलं तर मला सांगा, मी एवढाच पॉईंट आहे की नाही ते त्याला पाठवतो.
हो, इकडे वाडा, इकडे उतरून घ्या, उतरून घ्या, उतरून.
हा हा तेच की आपल्याला म्हटलं की नाही तुम्ही गेला नाही सा, एवढाच पॉईंट कट करतो आणि त्यांना सेंड करूया आपण की अशी परिस्थिती आहे, काय करू सांगा.
हे हँडल वाडा इकडे, हे हँडल वाड की इकडे, ते गाडी हँडल वाडा की इकडे.
रिस्क नाही ना विषय, बिचारे गाडीचे नुकसान झाले की पुढं.
खाली गेले ते.
हे हे बी आदळते जात नाही.
एक घातली त्यातच. चालू का म्हणा, चालू होत नाही म्हणून सांगायला.
ए, ढकलू नका, चालू कर. ए, चालू कर, वडतंय बे.
रे गाडी भया.
ए, इकडे घे वर, हे इकडे वर घे, त्या अर्ध्यांच्या पायात डबरा आहे बघ. तिकडे वर घे, तिकडे वर घे.
बघ बाबा, ऐकता ते काय करायचं त्याला? पाणी वाढायला लागलं.
हम्म तिथं डबरा तिथं काय खेळायला लागतं.
ऐकत नाही मर्दा, बासू बासू जातात डबरात.
हा, पाणी वाढायला लागले.
त्यामुळे त्याला थांबला
कापड वेगळे
ते कसलं बाबा परफेक्ट गट्टर घातलं बाबा, त्यामुळे वाकाले.
डायरेक्ट पुढचं चाकच गेलं रे.
बॅरिकेड बी वाहून जाते.
आता मी म्हणलो होतो मगाशी, असंच जाणार कोणतं गेलं पुढल्या
आणि मागं लोड असल्यामुळे नाही ते लई हे झालं रे. मागं एकदम पुढे लोड गेला, पुढे लोड गेला एकदम कुठल्याच पुढे.
स्पीड ब्रेकर ना.
गाड्या टाकल्या.
का थांबवाय जाऊ दे की. या आणि दाबाला
हे मध्ये झाला बघा आता.
बंद केलं का गाडी लगेच?
टाकून आला देवी.
अडकलं बी अडकलं.
ए, येऊ नको, डबरा आहे, डबरा येऊ नको, येऊ नको, डबरा आहे खाली.
आता व्हिडिओ करायला मागणं त्याच्या बोंबला. मज्जा झाली आहे तुमची आणि आमचा व्हिडिओ
इकडे घे, इकडे डबरा आहे खाली.
काय?
आमचा व्हिडिओ करून काय करणार आहे बनाव केली रे भैया? मज्जा तुमची वाले.
गणमडी का धन्यवाद.
का का कन्नडी.
तुझ्या मुतलं लवड्या खाली बसली आई करायला.
बाबा आहो गाडी
मासवाले बस अडकला नको रे बाबा, जाईल प्रवास.
अरे.
ठीक आहे.
हे उभारता काय इथे?
ए, जाऊ दे, काय आलं? जात नाही, जाते, जाऊ दे, जाऊ दे, जात आहे.
नाही, जाईत नाही, भ्याला बाबा तो, म्हणून तसा झाला. काढून द्या ना का भैया? पन्नास रुपये विचारतो मी त्याला, काढून देतो गाडी, पन्नास रुपये देतो त्याला.
सिंगल जायला पाहिजे.
बँक कनावडे गेलती.
काढून द्यायला. ही कार्यकर्ते इकडे इकडे काय?
ए, इकडे रे, इकडे इकडे.
ओय, इकडे. ए, हळू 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 ये. जातील म्हणा कनमडी करत.
करले.
चार माणसात खोळ्यागत वागत जाऊ नको बा.
चार माणसात जरा चा चांगलं वागायचा.
अवध्यागत करत जाऊ नको तू. आमचा अवध्या एक खोळ्यागतच करतोय.
हे पुढे जाऊन या जरा, तिकडे घुसून या जरा आपण.
चल चल भया ये.
होय, चला भया. भया चला.
चल रे, होऊन जाऊ दे. पवा येत नाही, जाऊ नको पुढं. मी एकदा चाललेलो पुरात फोन भयान आणलेलं मला ओढून.
हो, इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या, डबरा तिकडे, इकडे घ्या.
ऐकू दे नाही तर राहू दे, काय करायचं करू दे, काय करू दे.
गुडघ्यावर पॅन्ट घेतल्या.
मग विरू फंगल डायरेक्ट तुला.
ए, मागे वाट आहे.
भैया.
एकटा म्हणून काय उपयोग रे आता? दोघं असं अवघड झाला.
बनेगे तोरे.
मगाशी रे बसला.
अरे एवढं इकडे आला मग
होय, तिकडून बसलेली गाडी
पडली पाण्यातच झाली आडवी.
बोनट फुटलं, बोनट फुटलं, फुटलं फट्ट करून आवाज आला.
जाऊया. चला. हे काय करायला ते हे करायला तेवढं कमीच आहे. हे बघा कुरुंदवाडमधील आलेला पूर. कोणीही रिस्क घेऊ नका. आणि कुरुंदवाड शिरोळ संपूर्ण हा मार्ग बंद आहे, त्यामुळे कोणीही इकडे गाड्या घेऊन येऊ नका. ज्यांना कोणताही बाहेरचा मार्ग मिळेल त्या मार्गाने बाहेरून तुम्ही जाऊ शकता. कुरुंदवाड त्याचबरोबर इचलकरंजीवरून येणाऱ्या गाड्या, शिरोळवरून येणाऱ्या गाड्या, खिद्रापूरवरून येणाऱ्या, पुरी रेंदाळवरून येणाऱ्या सर्व गाड्यांना इकडून येण्यास रस्ता नाही. तरी नरसोबावाडी वगैरे सर्व रस्ते बंद आहेत, त्यामुळे तुम्ही इकडे येऊ नका. हा रस्ता अजूनही पाण्याने संपूर्ण भरलेला आहे. रिस्क घेऊन जाण्यात काही अर्थ नाही. काही लोक त्यामधून गाड्या घालत आहेत, पण त्यांना माहीत नाही की पाण्याचा प्रवाह खूप मोठा आहे, तरीही स्वतःच्या रिस्कवर ते तिथून गाड्या घेऊन जात आहेत. एखादी टू व्हीलर जर आतून जात असेल तर ती गाडीचा प्रेशर जर फास्ट असेल तर गाडी पुढे जाते. जागेवर गाडी थांबली तर गाडीचा वेग कमी झाल्यामुळे पाण्याच्या प्रवाहाने गाडी खाली पडू शकते. आता तुम्ही समोरून येणारी गाडी बघू शकता, पूर्ण संपूर्ण खालचा गाडीचा थर संपूर्ण बुडून जात आहे, तरीही त्यातून गाडी फास्ट आणण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण की मध्यभागीवर एक छोटासा डबरा आहे, तो डबरा दिसत नाही. तिथून गाडी खालच्या साईडला जाऊन आपल्या गाडीला काहीही होऊ शकते व स्वतःलाही कोणतीही दुखापत होऊ शकते. त्यामुळे या पाण्याच्या नादाला लागू नका आणि इथून गाड्या घेऊन जाऊ नकासा.
हे एक माझं स्वतःचं सांगणं आहे. काही लोक त्यातून आपल्या जीवाशी खेळून त्यामध्ये गाड्या घालून पलीकडच्या साईडला जात आहेत. मोठमोठ्या गाड्यांचं जाणं एक वेगळे आहे, कारण की त्यांच्या टायरी मोठ्या असतात आणि त्या गाड्या वजनदार असल्यामुळे सहज पाण्यातून पुढे जाऊ शकतात. पण टू व्हीलर यासारख्या गाड्या पुढे घेऊन जाणं खूप ही खूप अवघड आहे, कारण की पाण्याचा अंदाज लागत नाही की पाणी कुठवर आहे. तरीही लोक रिस्क घेऊन त्यामधून जात आहेत. हा कुरुंदवाडमधून जाणारा पुढे रस्ता इचलकरंजी, त्याचबरोबर खिद्रापूर, प्रिरेंदाळ अशा संपूर्ण गावांशी पुढे कनेक्ट होत जातो आणि तो संपूर्ण पुढील रस्ता ब्लॉक झालेला आहे. त्यामुळे इथून पुढे जाण्यासाठी मार्ग नाही. परत रिटर्न शिरोळ मार्गे तुम्हाला बायपास बाहेरून जावे लागणार. अनेक मार्ग आहेत तिकडून जाण्यासाठी, त्यामुळे इकडे कोणीही अजून येऊ नका. आज दिनांक एक आठ दोन हजार चोवीस अखेरीस पाण्याचा प्रवाह खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. राधानगरीची सहा सात दरवाजे सुटून एकतीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजे एक दिवस फक्त झालेला आहे. त्याची दरवाजे आत्ता बंद झालेले आहेत, पण पाणी परत आणि वाढलेलं आहे. त्यामुळे पाणी जास्त प्रमाणामध्ये रस्त्यावर येऊन पाण्याचा प्रवाह खूप वाढलेला आहे. कमीत कमी अजून हे पाणी कमी होण्यासाठी चार ते पाच दिवस तर लागतील, कारण की पाऊस कमी झाल्यानंतर हे पाणी उतरेल. आणि आलमट्टीने जर कंटिन्यू पुढे पाणी सोडले एकसारखे तर पाण्याचा हा संपूर्ण येथील जो रस्त्यावर पसरलेला थर आहे मग संपूर्ण पाणी कमी होऊन जाईल. त्याचबरोबर कोयनेची जे काही दरवाजे सुटलेले असतील तेही संपूर्ण दरवाजे बंद होणे गरजेचं आहे. त्यानंतरच पंचगंगा आणि कृष्णा जो काही त्यांचा सं नरसोबावाडीमधील संगम झालेला आहे त्याचा दोन्हीकडून येणारा दबाव एकसारखा होऊन पाणी जर सुरळीतपणे पुढे जात राहिले तर संपूर्ण मागची जे गावं आहेत पाण्याखाली गेलेली ती संपूर्ण त्यावेळीच त्यातून त्यांची मुक्तता होईल. तोपर्यंत पाण्याचा हा प्रवाह असंच चालू राहणार. त्यामुळे कोणीही पाण्यातून जाण्याची रिस्क घेऊ नका. हे एक माझं वैयक्तिक सांगणं आहे मंडळी. तर तुम्ही बघू शकता समोरनं एक गाडी येत आहे. ती गाडी कमीत कमी संपूर्ण हे बघा तिथं आता डबरा आहे, त्याला अंदाज लागला नाही तरीही तो तिथूनच गाडी घालतो. त्यामुळे अशी रिस्क घेऊ नका. स्वतःच्या जीवाशी खेळायचं ते खेळायचं आणि आपल्या गाडीचं मात्र ते मात्रच. त्यामुळे खूप मोठी रिस्क आहे ही पाण्यातून जाण्याची.
ते कुठे गेलाय बघा तिकडे शाईनवाला. अरे.
हा?
काय हो काय
कुठून आली बोट? बोट कुठून आली? फायबर कसं फायबर कसं येणार ना? येणारच तिथं. फायबर काठी आहे म्हणलं जवळ ते या.
बघ.
हात लाव मागं.
हे बघून हा पाण्याचा
मॅडम त्या गाड्याने घ्या, इकडचे इकडे घेऊ नका. या गाडी मागे लावा, या गाडी मागे लावा, गाडी या इकडे घेऊ नका कडाला. मॅडम धाडशी.
काढली कसलं काढली बघ. पाण्यावर डबरा येऊन पाय पडे
हो, जाऊन द्या असं.
डबरा.
त्या साईडला मला डाव्या साईडला
या कडाने इकडे इकडल्या बाजून घ्यायचं.
जाते पण डबऱ्या.
चप्पल चप्पल हातात घ्या, चप्पल जाते बघा.
पाणी सकाळी तिथं होतो.
बघा की
अरे आदळते बघ, काय बारका चाक आहे.
जाते बघा, गटक्यात जाते बी.
अरे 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 अरे, गाडीला सुद्धा वाढून जाते.
पहिल्या गेअर मध्ये.
तर हा मार्ग आहे नरसोबावाडीकडे जाणारा. तुम्ही बघू शकता साईडला जे काही शेतीवाडी आहे तिथंपर्यंत पाणी पाच पाच फुटाने तर वाढलेलं आहे. फक्त ऊसाचा संपूर्ण वरचाही भाग दिसत आहे. नदीचा संपूर्ण तुम्ही बघू शकताय भाग खालच्या पुलापर्यंत पाणी घासत आहे आणि पुलावरही पाणी येत आहे. तुम्ही साईडला जे काही गाळ येऊन तटलेला आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये नदीलाच्या कडेला येऊन गाळ हा तटलेला आहे. साईडला काही लोक मासे पकडत असणारी आपल्याला तिथे दिसली. त्याचबरोबर पुलावरून पाणी पलीकडच्या साईडला मध्यभागी जात आहे. पाण्याचा प्रवाह खूप मोठा आहे. पुलावरून जाणे ही खूप रिस्कीच आहे तसं, पण काही पर्याय नसल्यामुळे वहिवाट करावे लागत आहे, कारण की जाण्या येण्यासाठी दुसरा कोणताही मार्ग नाही. हे पात्र जे काही आहे हे पंचगंगा नदीचे आहे आणि याच्या दुसऱ्या साईडला जे आहे की ते कृष्णा नदीचे पात्र आहे. तुम्ही बघू शकता एखादा उथंग असा समुद्रासारखे हे आपल्याला नदीचे पात्र येथे दिसत आहे. संपूर्ण खालच्या थरापर्यंत पुलापर्यंत पाणी लागलेलं आहे. येथील साईडला एक वीस वीस फूट कमीत कमी वीस पंधरा ते वीस फूटपर्यंत हे संपूर्ण बुडेलेला बुडालेला इकडचा भाग आहे. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये कळवा, कारण की पूर परिस्थिती जी काही आहे मी तुम्हाला आता सध्याची दाखवलेली आहे. त्यामुळे कोणीही या मार्गाला येऊ नका. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसाठी आत्ताच चॅनेलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आज गुरुवार असल्यामुळे नरसोबावाडीमध्ये सुद्धा थोडी गर्दी आहे. तुम्ही बघू शकता साईडला गाड्यांची गर्दी. आता पुढे जर पाणी असल्यामुळे बाहेरच्या बाहेरच दर्शन घेऊन इथून जावे लागणार. त्यामुळे काही लोक पूर परिस्थिती बघण्यासाठीही आलेले आहेत, काही दर्शनासाठीही आलेले आहेत. त्यामुळे परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा. तर मंडळी परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत इथेच थांबूयात. तुम्ही बघू शकता पुराचा प्रवाह खूप वेगवान आहे, तरी कोणीही पाण्यातून जाण्याचे रिस्क घेऊ नका.
गेले काय?
धन्यवाद, बाय.